नमस्कार, I CON TV मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण परत आहोत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आणि आपल्यासोबत आहेत प्रवीण पाटील. यांचा मेन जो मुद्दा आहे तो आहे जुनी पेन्शन योजना. आणि जुनी पेन्शन योजना हे बऱ्याच वर्षापासून बऱ्याच जणांनी आंदोलनं केलीत, बऱ्याच जणांनी उपोषणं केलीत, धरणे आंदोलनं केलीत. मात्र त्या ठिकाणी ज्यावेळेस असं लक्षात आलं की कुठलाही मार्ग निघत नाही आहे आणि आपल्या नावाने आपल्याला फक्त आश्वासनच मिळत आहेत, मात्र आपलं कोणीही काम करत नाही. तर स्वतः प्रवीण पाटील यांचं असं म्हणणं आहे की आपण स्वतः जर लोकसभेत जात नाहीये तोपर्यंत आपल्याला तो काही न्याय मिळणारच नाही.
तोपर्यंत
आणि त्यांनी ही जिद्द, लगन आणि आतापर्यंत त्यांचं जे कार्य आहे ते खरोखर सामाजिक कार्यामध्ये आधीपासूनच काम करत आहात. तर नेमका हा निर्णय तुम्ही का घेतला?
जो आम्हाला दिलेला निर्णय आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो अधिवेशनात म्हणजे संविधानात दिलेला मार्ग आहे, त्यामुळे आम्ही त्यांच्यासाठीच साथ देणार आहेत. आणि ह्या मागणीसाठीच संविधानामध्ये जो काही मुद्दे दिलेत, तर त्या मागणीमध्येच आम्ही पूर्ण लढणार आहेत. आणि 1982ची जे जुनी पेन्शन योजना आहे ते आम्हाला मिळत नाही आहे. 28 डिसेंबर 2022ला सुद्धा आम्ही नागपूर अधिवेशनाला केलं. त्यानंतर 12 डिसेंबर 2023ला सुद्धा आम्ही खूपच अधिवेशन केलेत. तर तसेच मुंबईला सुद्धा अधिवेशन केले. पण आम्ही काही लोकांनी आमचे जे 20%, 40%वाले आणि NPS धारक जे आहेत त्यांनी खूपच प्रलोभन केलीत. काही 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 आमचे जे कर्मचारी आहेत ते कर्मचारीसुद्धा ठार गेलेत, पण त्यांनासुद्धा पेन्शन मिळाली नाही. इवन त्यांच्या फॅमिलीसुद्धा मिळाली नाही. पण या सरकारने आम्हाला काही कोणाच्या विरोधात जायचं नाही, फक्त आम्हाला फक्त जुनी पेन्शन पाहिजे आणि 1982ची जे ओल्ड पेन्शन आहे ते स्कीमच आम्हाला मिळेल अशी शाश्वती दिली होती. पण त्यांनी आम्हाला फक्त सांगितलं की बा तुम्हाला तुमच्या फॅमिलीला मिळेल, तुम्हाला मिळणार नाही. आणि नंतर त्यांनी 12 डिसेंबरला सुद्धा त्यांनी खूपच आंदोलन केल्यामुळे त्यांनी फक्त प्रलोभन दिले आणि आमच्या मागणी मान्य केलेली नाही आहे. त्यामुळे असं काय माझ्या कर्मचारी जे होते ते कर्मचाऱ्यांनी सांगितलं की बा तुम्ही जर लढा, तुमच्या मागे आम्ही पूर्ण पाठीशी आहे. या महाराष्ट्रातील पूर्ण जनता जे आहे ते कर्मचारी, शिक्षक, तलाठी, ग्रामसेवक जे आहेत त्यांनी आम्हाला पूर्ण पाठिंबा दिलेला आहे. इवन त्यांच्या जे फॅमिली आहेत किंवा त्यांचे जे रिलेटिव्ज आहे, त्यांचे नातेवाईक जे आहेत ते सुद्धा आम्हाला सांगतात की बा तुम्ही लढा, आम्ही तुमच्या पूर्ण पाठीशी आहेत. आम्हाला असं शाश्वती आहे, गॅरंटी आहे की आम्ही या लोकसभेमध्ये जर मी निवडून येणार आहे आणि या अधिवेशनामध्ये हा मुद्दा जो आहे माझा, तो मुद्दा मी मान्य करणार आहे. आणि आमच्या ज्या NPS धारक, तलाठी जे आहेत, ग्रामसेवक आहे, या लोकांना मी न्याय मिळवून देणार आहे, मी माझी पूर्ण शाश्वती देतो.
प्रवीण पाटील साहेब, जसं तुम्ही सांगितलं की जुनी पेन्शन योजना आणि हा पेन्शन खरोखरच एक जिव्हाळ्याचा प्रश्न झालेला आहे. एक तलाठी, ग्रामसेवक आणि मास्तर या हा जो ॲव्हरेज आहे आणि यांची फॅमिली बघता हा एक मोठा रेशो होऊ शकतो रावेर मतदारसंघामध्ये. तुम्हाला वाटतं तुम्ही रक्षाताई खडसेंना टफ देऊन देणार?
हो, बिलकुलच बरोबर. म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातील, मी रावेर लोकसभेतून नाही, पण मग मला जे आहेत पूर्ण महाराष्ट्रातील जनतेलाच मला न्याय मिळवून द्यायचा आहे. आमचे जे कर्मचारी आहेत, इवन पोलीस कर्मचारी सुद्धा आमच्या पाठीशी आहेत.
तसेच नर्स झाल्या आहेत, आरोग्य कर्मचारी आहेत, ते सुद्धा आमच्या पाठीशी आहे आणि ते सुद्धा आम्हाला सांगतात की बा तुम्ही नाही तर तुमचे जे नातेवाईकसुद्धा त्यांना सांगा किंवा नातेवाईकांना तुम्ही सुद्धा आम्हाला हे करणार आहेत आणि जे नातेवाईक आहे ते नातेवाईकसुद्धा मला शाश्वती आहे किंवा मला मतदान करणार आहे आणि आम्ही म्हणजे 100% जण पूर्ण गॅरंटी सांगतो की बा आम्ही निवडून येणार.
बरं पाटील साहेब, इलेक्शन म्हटलं की एक रणभूमीच असते, एक युद्धच असतं, तर यात तुम्ही सांगू शकणार का की तुमची रणनीती काय असेल?
आम्हाला फक्त रणनीती वगैरे काही नाही, आम्हाला जे काही युद्धासारखं काही लढायचं नाही. आम्हाला फक्त जुनी पेन्शन जो मुद्दा आहे त्याच मुद्द्यावर आम्हाला काही रणनीती वगैरे करायची नाही. आम्हाला फक्त जुनी पेन्शन, माझे जे कर्मचारी, मी सुद्धा एक NPS धारक कर्मचारी आहे, यांनी फक्त DCPS केलं, DCPSचं NPSमध्ये केलं, फक्त ते कॅटेगरी चेंज करतायत, आम्हाला जुनी पेन्शन देत नाही आहे. त्यामुळेच माझे जे कर्मचारी यांनी सांगितलं की बा तुम्ही खूप लढा, आम्ही तुमच्या पाठीशी आहे. इवन पूर्ण महाराष्ट्रातील जी जनता आहे ते माझ्या पाठीशी आहे आणि ते मला सांगतायत की 100% गॅरंटी देऊन सांगतात की ते तुम्ही लढा आणि तुम्हाला पूर्ण 100% सांगतो की आम्ही तुम्हाला पूर्ण मतदान करणार आहोत. आणि हा अधिवेशनात जो मुद्दा मांडल्यानंतर हा मुद्दा जो आहे जुने पेन्शनचा, तो मुद्दा मांडल्यानंतर तो सक्सेस झाला पाहिजे आणि तो सक्सेस होणार आहे.
बरं पाटील साहेब, रावेर मतदारसंघामध्ये तुम्ही जसं शासकीय नोकरीदार जे आहेत त्यांचा जरी तुम्ही टार्गेट केला, तुम्ही जातीवाद याच्यात बरत नाही किंवा कुठलाही एक विशिष्ट समाज या ठिकाणी नाही आहे, एक नोकरदार वर्ग हाच याला आपण जर समाजाचं नाव घेतलं तर साधारण 20 ते 25 लाखापर्यंत जास्त नागरिक त्या ठिकाणी होतात, एवढं ते वोटिंग होत आहे, तर त्यांच्यापर्यंत तुम्ही कसं पोहोचणार?
नाही, नाही. मी आता हे तर नाही, पण काही जे आहेत माझे जे कर्मचारी आहेत त्यांना सुद्धा माहिती आहे किंवा यांनी फॉर्म भरलेला आहे. मी आधीसुद्धा जाहिरात केली होती किंवा मला जो मुद्दा मांडायचा आहे तो NPS धारकचा आहे आणि जुनी पेन्शन मुद्दा हा त्यांना आधीपासून माहिती आहे की यांनी जो मुद्दा धरलेला आहे हा आपण पूर्ण टक्के पूर्ण करणार आहोत आणि त्यामुळे मला त्यांनी साथ दिलेली आहे. आणि हे साथ दिल्यानंतर मी त्यांना पूर्ण अशी शाश्वती देत होतो की बा आपला हा जो मार्ग आहे हा सरळ नीती आहे, आम्हाला कोणाच्या वाईट हे करायचं नाही आहे, कोणाला आम्हाला काही रणनीती करायची आहे. एक हा आमचा जो मुद्दा आहे जुनी पेन्शनचा, त्याच मार्गाने आम्हाला जायचं आहे आणि तो मुद्दा आम्ही त्याच्यात मांडणार आहोत. अधिवेशनात मांडल्यानंतर हा जो मुला मी गेल्यानंतर अधिवेशन मांडणार आहे आणि या अधिवेशनात मला काही त्यांनी असं सांगतात की बा तुम्हाला जर आमदार झाल्यानंतर, खासदार झाल्यानंतर तुम्हाला पेन्शन आहे, पण मी ते ग्राह्य धरणार नाही. मला जोपर्यंत माझे जे कर्मचारी आहेत, पोलीस झाले, ग्रामसेवक झाले, तलाठी झाले, त्यांना जोपर्यंत पेन्शन मिळत नाही तोपर्यंत मी सुद्धा पेन्शन घेणार नाही, असा एक मुद्दा केलेला आहे. आणि जोपर्यंत माझी पेन्शन म्हणजे त्यांना पेन्शन मिळत नाही तोपर्यंत मी पेन्शनला सुद्धा हात लावणार नाही आणि मी पेन्शनसुद्धा घेणार नाही.
क्या बात आहे, बढिया. पण पाटील साहेब, एक विचारेल तुम्हाला की जसा तुमचा मुद्दा आहे तो तेवढा स्ट्रॉंग तर आहेच, पण मग बऱ्याच जणांनी तुमच्याशी संपर्क साधला असेल तर ते तुम्हाला कोणाकोणाचा सपोर्ट आहे काही सांगता येईल का?
मला आतापर्यंत खूप मी अधिवेशन केलेत. या अधिवेशनामध्ये आम्ही खूप TV चॅनलवाल्यांनी पूर्ण भारतातून जे आहेत, पूर्ण भारताचे जे कर्मचारी सुद्धा आहेत, मागे राजस्थानला सुद्धा त्यांनी कर्मचाऱ्यांना पेन्शन लावली आणि तेच पेन्शन त्यांनी काढून घेतली. परत छत्तीसगडमध्ये सुद्धा तसंच केलं, झारखंडमध्ये सुद्धा तसं ते पेन्शनवाले आहेत त्यांनासुद्धा त्यांनी पेन्शन लावली आणि ते काहीतरी प्रलोभन दिवसांनी त्यांनी ते काढून घेतली. आणि ह्या मुद्द्यावरच हे मला पूर्ण सांगतात, महाराष्ट्रातील जनतेला सांगायचं आहे की बुवा ह्या मुद्द्यानुसारच आता हे आपण जे जाहिरात करणार आहोत, मी पूर्ण महाराष्ट्रात फिरणार आहे. म्हणजे पूर्ण महाराष्ट्रात नाही तर फक्त जो माझा संघ आहे, लोकसभा मतदारसंघ आहे, त्या पूर्ण लोकसभा मतदारसंघात मी फिरणार आहे आणि ही टोपी घालूनच फिरणार आहे. आणि मला जो मांडायचा आहे तो मी मांडलेला आहे. NPS धारक जो आहे तो 1982ची जे ओल्ड पेन्शन आहे ते घेणार म्हणजे घेणारच.
क्या बात आहे, धन्यवाद.